Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत मल्हारी मार्तंडाच्या जेजुरी गडावर शाकंभरी उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आलाय. गाभाऱ्यात पालेभाज्या आणि फळभाज्यांची पूजा बांधण्यात आली आहे. त्याचबरोबर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये भाज्यांची आरास करण्यात आली. परिसरातील शेतकऱ्यांनी या भाज्या श्री खंडोबा देवाला अर्पण केल्या आहेत. जेजुरी येथील मेघमल्हार प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी हा धार्मिक उपक्रम साजरा करण्यात येतो.
यांच्या मोबाईल तुझ्या मोबाईल मध्ये माझा काढ आणि पाठवून दे नंतर. हा महेश दादा, यांच्या मोबाईल तुझ्या मोबाईल मध्ये माझा काढ आणि पाठवून दे नंतर. हा महेश दादा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.